पण अजून प्रोग्राम
24 रूम मधले विद्यार्थी बाहेर आले नाहीत अजून.
सोना कुठे आहे?
पुढच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी लवकर बाहेर यायचं आहे, कारण कार्यक्रमाला पुढे उशीर होईल आपल्याला.
आम्ही तिकडे आहे. आमचे दोन दोन बॅच आहेत. कोण आहे?
चला सर्वांनी आतमध्ये या.
हा पिंकी भेटली. पिंकीला आता तीच भेटली म्हणून आलो मागे.
सर्वांनी
आवाज कमी येतोय? हॅलो हॅलो, इथेही बसू शकतो आपण, आपण इथेही बसू शकतो. पहिले दोन रो तुमच्यासाठीच आहेत. भट मॅडम पुढे समोर. तर सर्व शिक्षक वर्ग तिथे आला असेल, हजर असेल, तर सर्व विद्यार्थ्यांना आले तर माझ्याबरोबर बोलावं सगळं सर्व शिक्षकासाठी एक साथ नमस्ते. पुन्हा एकदा सर्व शिक्षकांसाठी एक साथ नमस्ते. तर जास्त वेळ नाही घेता
पासून सुरुवात आहे आपल्या शाळेची.
हे तर मुव्हिंग करू ना, मुव्हिंग नको ना भाई, असं फिरत्यामध्ये घ्या ना तुम्ही.
जरा इकडे बघा असं थोडं. बरं चालू राहू दे, राहू दे, राहू दे.
लग्नात गेलो तसं बसले. म्युझिक वगैरे नाही चालत आपल्याकडे? हा नाहीये.
या, या, आमच्या हाताला हात लावा. आपले सगळे आजी माझे गोरे बाई,
बोल.
तिथे तुला वरती
दिलं तिकडे लास्ट पहिल्या ह्याच्यामध्ये रूम मध्ये द्यायचे.
हा ना,
33 वर्ष आम्हाला कोणी 33 लोकांना ओळखतात.
आवाज जातोय.
आता जे काय ते सगळं तुमचं.
प्रज्वलन झालेलं आहे आणि मी कविता मॅडम यांना विनंती करीन, कुठे कविता राव, की आपली शाळेची सुरुवात नेहमी सरस्वती वंदनेने व्हायची, आपली प्रार्थना व्हायची, तशीच एक प्रार्थना होईल. सगळ्यांनी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. पुढे चलो, इथे संपलं, संपलं, चलो का?
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग,
विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की
वंदे वंदे.
असते नाही, म्हणजे शाळेनं किती सगळ्या आठवणी दिलेल्या आहेत. तर बऱ्याचदा आपण असं होतं की आज आपण सगळे मोठे आहोत, आपण कधीतरी जिथे या शाळेत होतो तेव्हा आपण कोणाची तरी मुलं होतो, पण आज आपली मुलं आहेत ती दुसऱ्या शाळेमध्ये जातात, तर तेव्हा ते एक फिलिंग खूप वेगळं आहे ना. आज जेव्हा आपण आपल्या शाळेत आलोय, मला एक मान्य आहे की आपली शाळा किंवा आपल्या शाळेची इमारत पूर्वी तिथे लांब होती किंवा आज इथे येताना तितकं त्या शाळेची त्या इमारतीची जास्त आठवण. शाळेचं गेट जिथे उभे राहून आपण कधी पसायदान म्हटलंय, कधी प्रार्थना म्हटली आहे, कधी वेताळ सरांच्या छड्या पण खाल्ल्यात लाईनमध्ये असताना. जर गणवेश व्यवस्थित नसेल आणि कुठे टिपटापणा नसेल तर आपण तो ओरडाही खाल्लेला आहे.
प्लीज बसून घ्या, प्लीज बसून घ्या.
अशा बऱ्याच आठवणी आहेत.
Respect the teachers and the people.
आणि आज खरं तर
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
पावित्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राहिले महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
महाराज की.
जय शिवाजी, जय भवानी.
असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आम्हाला शिवे साहेबांकडनं.
Thank you. आज मला वाटतं बऱ्याच सगळ्या बॅचेसचे विद्यार्थी इथे आलेले आहेत, अनेक शिक्षिका शिक्षक आपल्याला इथे दिसत आहेत, पण आपल्यातलेच काही विद्यार्थी किंवा आपल्या काही लाडक्या शिक्षिका ज्या आपल्यात आज नाही आहेत, तर त्यांना एक आपण श्रद्धांजली देणार आहोत.
त्यांना आपण आज खरोखर खूप मिस करतो की
खूप मिस करतोय. काही शिक्षक आहेत जे आज खरंच आपल्यात नाही आहेत, त्यांच्या खरंच आठवणी येत आहेत. काही विद्यार्थी आहेत, काही मित्रमैत्रिणी जे आपल्यात आज असणार नाही आहेत किंवा आज ते नाही आहेत आपल्यात, त्या सगळ्या
अभिनंदन करते, कारण आतापर्यंत झाले भाऊ, आहे तेही भाऊ, होतेले भाऊ, परंतु या सम हा हिरा आमचा की ज्याने आता नाही म्हणणार हं, काही 8 मिनिटं राहिले, आता ऐकून घेतील लाड लाड स्वतःचे. त्यामुळे मी त्यांना म्हटलं मी घोषणा करणार आहे वेताळ सर अमर रहे, त्यांना खूप भीती वाटली. म्हणजे सर्वांच्या लक्षात ते कायमस्वरूपी राहतील, कारण इतकी ही जिनियस ज्याच्या मनामध्ये ही कल्पना आली की एवढ्या 30 बॅचच्या मुलांना एकत्र करायचं, 21 बॅचच्या मुलांना, ही खायची गोष्ट नाही आहे. अर्थात मुलांचा प्रतिसाद पण तसाच आहे. लेसनची वेळ झालेली नाही आहे अजून, मी शिकले मराठीत शिरलेलं नाही आहे. हां, तर आम्हा सर्वांच्या वतीने आपल्या इथे प्रेझेंट गैरहजर माझ्या गैरहजर मैत्रिणी मित्र जे कोणी आहेत सर्वांच्या वतीने, अरे देवा आता केला ना मी, बरं ठीक आहे, चला आपण लेसन सुरू करूया.
तुम्हाला नंतर पण भाषण करायचं अजून वेळ आहे भाषण नंतर करा, आता लेसन म्हणजे लेसन.
सॉरी,
आणि हा उपक्रम खूप छान. वेताळ सर, आपले सगळे आजी माजी स्टुडंट, खरंच खूप खूप बरं वाटलं सगळ्यांना भेटून. आणि हे रियुनियन खूप गरजेचं असतं. एक ठराविक वय.
नमस्कार सगळ्यांना. बोर होण्यासाठी सुद्धा आजचा एक आपला स्नेहसंमेलन आहे, तो एक अभूतपूर्व सोहळाच आहे. या स्नेहसंमेलनाची संकल्पना ज्यांच्या डोक्यातून निघाली ते वेताळ सर, आणि ही संकल्पना ज्यांनी ज्यांनी उचलून धरली आणि त्यांना पूर्णपणे सहकार्य केलं, मग त्याच्यात विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, कोणी पण, त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. आता चौपाटीवरील एक सभा झाली चौपाटीवर, त्या ठिकाणी ह्या अशा प्रकारची घोषणा झालेली होती. आणि मग मात्र अशी म्हणजे काँग्रेस जिवंत असेपर्यंत आम्हाला महाराष्ट्र
सहकाऱ्यांना जवळपास माहिती आहे की आणि कदाचित तुमच्याही कानावर गेलं असेल. मी एक ओळ म्हणेन, तुम्ही माझ्या मागून म्हणायचंय, अगदी थोडाच त्रास देणार आहे. गीताचे बोल आहे, डोळे उघडून बघा गड्यांनो.
अरे मला जरा आता ना इथे जे मी दाखवणार आहे प्रात्यक्षिक, कोण मुलं जरा इंटरेस्टेड आहेत, येऊ शकाल का पुढे? व्हेरी गुड, बघितलं, गुड गुड गुड, या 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 या.
व्हॉलेंटियर.
अरे पाठीमागची मुलं काय फक्त मागे. 2 1 2 1 2 क्लास टम 1 2 गुड. टाळ्या स्वतःसाठीच, शाबास. अरे वा, माझी मुलं हुशार आहेत अजूनही. चला आता आपण दैनेमूड बायमूड करूया. माहितीये का रे दैनेमूड म्हणजे काय? दैनेमूड क्लास, दैने मोड क्लास, पीछे मोड. अरे काय डाव्या बाजूने काय वळताय, उजव्या बाजूने वळायचं, काय करता?
1 2 3. हॅलो, आपण दैने मूड आणि बाये मूड करताना काय बोलतो? 1 2 3 1 बोलायचंय सगळ्यांनी. हा चला रेडी.
आता मी बोलणार आहे. क्लास नीट बघा, विचार करा. बाहे मोड,
1 2 3 1.
क्लास दैने मोड,
1 2 3 1.
अपना कदम ताल हो जाए. कदम ताल में दैने मोड बाय मोड.
क्लास कदम ताल.
ताल 2 2 1 2 1 2, दैने मोड
1 2 1 खाली. 1 2 3 4 2 1 1 2 1.
एक दो खाली, 1 2 3 4.
मोड. 1 2 1, 1 2 1, पीछे मोड.
खाली, 1 2 3 4.
2 3 4 5 6 7 8, 8 7 6 5 4 3, रुक जा.
तुम्ही 10 वाजेपर्यंत थांबाल इकडे ही अपेक्षा आहे. हो, बरीच मुलं आहेत ना तिकडून आहेत ना, असं सहा म्हणतात, मला असं सहा कळत नाही. त्या पिका एकत्र येतील. कुलकर्णी मॅडम, भट मॅडम,
उलटी आहे.
सावकाश. हा हा, तिथे ठीक आहे. कुलकर्णी मॅडम.
बोया था. तो सेठ जी का आशीर्वाद, सेठ आनंदीलाल जी का आशीर्वाद है और उनके आशीर्वाद से हम सभी यहाँ हैं, इसलिए उनके आशीर्वाद की बहुत, उनकी अनुकंपा और उनके आशीर्वाद की वजह से आज हम सब मिले हैं और मिलते रहेंगे वर्तमान से भविष्य की तरफ. फिर बाद में उनके पौत्र गणेश जी माननीय श्रद्धेय।
आणि असं म्हणायचं की त्याने बकरीचा डोळा कृत्रिम लावलेला होता आणि तो खूप सिनियर होता आणि ज्युनियर म्हणून त्याच्या हाताखाली त्याचा मित्र म्हणा विश्वनाथ होता, उत्तम बॅट्समन.
नाश्ता आलाय. नाश्त्यात आहे वेफर भुजिया, ढोकळा आहे, कचोरी आहे, समोसा, फ्रुटी आणि लाडू आहे.
पण काय व्हायचं माहिती, विश्वनाथचं बॅटिंग.
चला आधी नाश्ता करून घेऊया.
संपूर्ण कार्यक्रम आता संपलाय. शेवटचे टीचर सोबत फोटो काढतायत. बहुतेक कार्यक्रम संपलाय, पॅकअप झालाय, स्वाक्षरी वगैरे झाली आहे. चला आता आपण पण घरी निघूया. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.